गोदाकाठच्या सुमारे एकोणवीस गावातील नागरिकांचं स्थलांतर सुरू. बस आणि वाहतुकीची सुविधा उपलब्ध. जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर. मराठवाड्यात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत होत आहे. जायकवाडी धरणात वाढणारी पाण्याची आवक पाहता धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातील तीन तालुक्यातील सुमारे एकोणवीस गावातील कुटुंबांना स्थलांतरित करण्यासाठी जिल्हा प्रशासनानं हालचाली सुरू केल्या आहे. त्यासाठी बस आणि इतर वाहतुकीची साधने उपलब्ध करून दिली असल्याची माहिती रविवार अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आली. आतापर्यंत परतूर उपविभागातील गोळेगाव येथील दोन हजार पाचशे, सावंगी गंगा किनारा येथील दोन हजार शंभर, सांगतपूर येथील दोन हजार आणि सावरगाव बुद्रुक येथील एक हजार सातशे कुटुंबांचं स्थलांतर करण्यात आलंय. या सर्व कुटुंबाची व्यवस्था ही आष्टी आणि लोणी येथील मंगल कार्यालयात तसेच जिल्हा परिषदेच्या शाळेत करण्यात आली. तर काही कुटुंब हे त्यांच्या नातेवाईकांच्या घरी वास्तव्यास गेलेत. उपविभागीय अधिकारी, तहसीलदार आणि गटविकास अधिकारी हे गावात जाऊन नागरिकांना सुरक्षित स्थळी जाण्याचं आवाहन करतायत. शिवाय अंबड तालुक्यातील वाळकेश्वर, गंगा चिंचोली, कोठाळा, बोरी, गंधारी, शहागड, डोमलगाव या गावातील नागरिकांना स्थलांतरित करण्यात येत आहे. तर घनसावंगी तालुक्यातील जोगला देवी, रामसवाडी, शेवता, बानेगाव, मंगरूळ, पांढरेवस्ती, काळुंका मातावाडी, गुंज बुद्रुक, अंतरवाली, टेंभी आणि शिवणगाव तसेच परतूर तालुक्यातील सावंगी गंगा किनारा, सावरगाव येथील नागरिकांनाही स्थलांतरित करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आगामी पावसाचं संकट पाहता जिल्हा प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापन काटेकोरपणे नियोजन करत असून नागरिकांना मदतीसाठी प्रयत्न करत आहेत.